नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही जनरल नॉलेजचे प्रश्न जे परीक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत आणि असे प्रश्न परीक्षेला नेहमी विचारण्यात आले आहेत आणि काही प्रश्न रिपीटसुद्धा झाले आहेत. त्यामुळे आपण सुरू करूयात आपल्या प्रश्नाला. प्रश्न आहे, कैद्याला अभिवचन रजा म्हणजे पॅरोल मंजूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? पर्याय आहेत जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, विभागीय आयुक्त आणि कारागृह महानिरीक्षक. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे विभागीय आयुक्त. पुढील प्रश्न आहे, गंगटोक ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर या प्रश्नाला पर्याय आहेत त्रिपुरा, मिझोराम, मणिपूर आणि सिक्कीम. तर या राज्याची राजधानी ही सिक्कीम आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? 5 जानेवारी, 5 मार्च, 5 एप्रिल, 5 जून. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 5 जून. 5 जूनला जागतिक पर्यावरण दिन हा साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो? सॉरी मित्रांनो, इथं थोडी चूक झाली. इथं असं वापर असा शब्द येतो, टायपिंग मिस्टेक झाली. तर पर्याय आहेत silver chloride, sodium nitrate, silver nitrate, potassium nitrate. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सिल्वर नायट्रेट असतं. पुढील प्रश्न आहे, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? तर संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत नामदेव. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे संत एकनाथ. पुढील प्रश्न, पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, ऑप्शन आहेत पंजाब, बिहार, हरियाणा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे हरियाणा.
उत्तर प्रदेश असं असायला पाहिजे होतं, इथं पण थोडी मिस्टेक झाली. पुढील प्रश्न आहे, केरळमधील कोणते अभयारण्य हे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पेरियार. हे केरळमधील अभयारण्य आहे आणि हे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? टास्मानिया, ग्रीनलँड, आईसलँड, नॉर्वे. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ग्रीनलँड. हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. पुढील प्रश्न आहे, सजीवांमधील अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल म्हणजे क्रांती, उत्क्रांती, प्रगती का विकास? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे उत्क्रांती. हा सजीवांमधील सावकाश क्रमिक बदल होतो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त मॅंगनीजचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? मित्रांनो, हा प्रश्न RRBला आलेला होता आणि शक्यता आहे की हा प्रश्न रिपीट होईल, त्यामुळे हा प्रश्न लक्षात ठेवा. तसे सर्वच प्रश्न लक्षात ठेवा, पण असे प्रश्न जे येऊन गेलेले आहेत त्याच्याकडं थोडंसं जास्त लक्ष दिलं तर बरं होतं, कारण असे प्रश्न परीक्षेला थोडे डबल डबल झालेले असतात. तर या प्रश्नाचे पर्याय नागपूर व गोंदिया, सातारा व सांगली, धुळे व जळगाव, यवतमाळ व परभणी. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे नागपूर व गोंदिया. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला ही माहिती शेअर करायला अजिबात विसरू नका. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.